स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बाहीचं कटिंग बघणार आहोत. अशा पद्धतीनं बाही न मोजता मुंडा अशा पद्धतीनं मोजा मोजायचा. याचं अंतर तिरकस अंतर घ्यायचं. पाठीमागच्या किंवा पुढच्या भागावर कोणत्याही बाजूवरील अंतर तुम्ही मोजलं तरीसुद्धा चालेल. आणि नंतर एक पेपर घ्यायचा आणि अशा पद्धतीनं घडीची बाजू आपल्या बाजूला ठेवायची आणि ओपन बाजू समोर गेली पाहिजे. अशा पद्धतीनं घडी घालून घेतली. साडेसात अधिक अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि आठ इंचाची घडी मी घेतलेली आहे. नंतर मी तीन इंचाचं एक मार्किंग केलेलं आहे. या बाहीची लांबी सात इंच असल्यामुळं याची मी तीन कॅप हाईट तीन इंच ठेवलेली आहे. आडवं एक इंच आणि या जी रेष ओढली होती त्याच्यावरती एक इंच असं मार्किंग करून घेतलं. इथून इथपर्यंत मी अंतर मोजलं आणि याचे तीन भाग केले. माझं हे अंतर साडेसात आलं आणि त्याचे अडीच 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 असे तीन भाग केले. नंतर वरच्या साईड पॉईंट वरच्या साईडच्या पॉईंटपाशी अर्धा इंच आणि खालच्या अर्धा इंच अशा पद्धतीनं दोन मार्किंग करून घेतले आणि अशी ही लाईन ड्रॉ केली. अशा पद्धतीनं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्या पद्धतीनं आपण बाहीचा आकार हा असा देऊन घेणार आहोत. पुढचा आणि मागचा असे दोन्ही आकार आपण देऊन घेतले. दंडघेराच्या निम्मे अधिक दीड इंचाचं मार्किंग करून लाईन ओढून घेतली. तुमचा दंडघेर असेल त्याच्या निम्मे करायचं आणि त्याच्यामध्ये दीड इंच मिळवायचं आणि एका इंचावर मार्किंग करून शिलाई मार्जिनसाठी आपण एक लाईन ओढून घेतली. आता आपण याचं कटिंग करणार आहे. व्हिडिओ I आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तुम्ही जरी सुरुवातीला ब्लाऊज शिकत असाल, ब्लाऊज किंवा आपण कुर्तीसाठी सुद्धा अशाच पद्धतीनं स्लीव्स कटिंग करून घेऊ शकतो. आता हे ओपन करून घेतलं मी आणि पुढचा मुंड्याचा आकार, बाहीच्या पुढच्या मुंड्याचा आकार हा देऊन घेणार आहे. अशा पद्धतीनं कट करून घेतला आणि ही आपली बाही तयार झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट कमेंट करून नक्की सांगा. आपण आता इथे कट देणार आहोत. एक सेंटरला एक कट दिला आणि खालच्या साईडला एक कट देऊन घे घेणार आहोत. ही झाली आपली बाही तयार. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद.